नमस्कार, मी देवेंद्र बालाजीराव मोतेवार, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देगलूर तसेच जागतिक आर्यवैश्य महासभा शाखा देगलूर, आडत व्यापारी शिक्षण संस्था देगलूरच्या वतीने एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या देगलूरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व देगलूरवासियांना या प्रसंगी आवर्जून विनंती करतो व तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका यामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच उमेदवाराला मतदान करावं आणि आमच्या पक्षाचं ध्येय धोरण, अजितदादा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांच्याबद्दल बोलायचं झालं एकच वादा, अजितदादा ते जे बोलतात ते पूर्ण करतात असं पूर्ण महाराष्ट्राला जाण आहे. या प्रसंगी सगळ्यांना आवाहन करतो देगलूरवासियांना की देगलूरमध्ये ज्या काही समस्या असतील त्याचं निराकरण करण्याचं काम आमच्या उमेदवाराला निवडून द्यावं, त्याचं निराकरण करण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू. एवढंच आवाहन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.